योजनासंदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आरटीई या प्रवेश प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत. त्याच्यामध्ये समजून घेणार आहोत की आरटीई मध्ये जे काही आता कोर्टाने आज काय झालं, कोर्टामध्ये काय चर्चा झाली आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये एकच मिनिट, लाईव्हची काहीतरी अडचण दिसते, एक सेकंद. येस येस आपण पुन्हा एकदा लाईव्ह आहोत. नमस्कार मंडळी, योजनासंदूक चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण समजून घेणार आहोत की जी काही कोर्टामध्ये आरटीईची जी प्रक्रिया सुरू होती त्या प्रक्रियेच्या संदर्भात, केस केसच्या संदर्भात काय घडामोडी घडलेल्या आहेत आणि काय कुठपर्यंत आपण आलेलो आहोत हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे की आरटीईची जी प्रवेश प्रक्रिया आहे महाराष्ट्रामधली ती प्रामुख्याने रखडलेली आहे, कारण की नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक अध्यादेश काढला होता आणि त्या अध्यादेशानुसार ज्या फक्त खाजगी शाळांमधलं जे काही प्रवेश प्रक्रिया होती आरटीई मधली ती पूर्णपणे थांबवण्यात आली होती आणि मग त्याच्यानंतर फक्त सरकारी शाळेमध्येच फक्त प्रवेश प्रक्रिया आरटीईची पूर्ण होणार होती असं त्याच्यामध्ये म्हटलं गेलं होतं. आणि त्याच्यानंतर अनेक संस्था असतील, व्यक्ती असतील ते कोर्टामध्ये गेले होते आणि त्याच्या माध्यमातून कोर्टामध्ये जाऊन त्याच्यावरती स्टे आणला होता आणि त्याच्या पुढचं प्रोसेस स्टे आणून त्याच्यानंतर तुम्हाला माहिती होतं की आरटीईची प्रवेश प्रक्रियेतलं अर्ज भरण्याचं काम पूर्ण झालं होतं, परंतु यादी सरकारकडनं डिक्लेअर केली नव्हती, शिक्षण विभागाकडनं डिक्लेअर केली गेली नव्हती, कारण की कोर्टामध्ये केस चालू होती आणि कोर्टाच्या केसचा निकाल येणं अजून थांबला होता, त्याच्यामुळे ती यादी जाहीर केली नव्हती. आणि त्याच्यासाठीच एक आहे की आज आरटीईच्या संदर्भातली सुनावणी जी होती ती पूर्ण झालेली आहे कोर्टामध्ये. आज सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत कोर्टामध्ये याचिकाकर्ते असतील किंवा सरकारने सरकारने त्यांच्या बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण प्रक्रिया पार पडलेली आहे. परंतु एक आहे की आरटीईची सुनावणी पूर्ण झालेली आहे, परंतु अजूनही प्रवेश सुरू झालेले नाहीयेत, कारण की त्याचा जो निकाल लागायचा होता तो निकाल कोर्टाने राखून ठेवलेला आहे. त्यामुळे आता पालक पुन्हा एकदा चिंतेत आहेत, कारण की पंधरा जून पासून परीक्षा सॉरी पंधरा जून पासून शाळा सुरू झाली आणि पंधरा जून पासून शाळा जरी सुरू झाल्या असल्या तरी आरटीईच्या अंतर्गत प्रवेश अजूनपर्यंत झाले नव्हते, कारण की कोर्टामध्ये केस होती. आणि अजून सुद्धा आजच्या एकंदरीत प्रक्रियेमध्ये असंही दिसून येतं की आज आज सुद्धा प्रवेश म्हणजे आज सुद्धा निकाल काही जाहीर केलेला नाहीये, त्यामुळे अजून थोडासा कालावधी जाऊ शकतो. त्यामुळे अजून अधिक पालक त्याच्यामध्ये चिंतेत असू शकतात किंवा चिंतेत अजून जातीलच, कारण की आज अकरा जुलै आहे आणि अकरा जुलैपर्यंत जवळपास एक दीड महिना प्रवेश पुढे गेलेले आहेत आणि अजूनही त्याचं हे झालेलं नाहीये, काय म्हणता येईल त्याला की प्रवेश झालेला नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य थोडंसं थोडंसं आपण असं म्हणता येईल की थोडंसं त्याच्यामध्ये द्विधा मनस्थितीच्या मनस्थितीच्या याच्यामध्ये दिसून येतंय. आपल्याला माहितीच आहे की जवळपास आरटीईच्या प्रवेशासाठी राज्यभरामध्ये नऊ हजारच्या आसपास शाळा होत्या आणि जवळपास एक लाखांच्या जागांसाठी अंदाजित दोन अडीच लाखापर्यंत अर्ज झाले होते, आले होते आणि त्याची लॉटरी काढण्यात आलेली आहे. परंतु त्याची यादी जी आहे जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत यादी काही जाहीर करता येणार नाही. त्यामुळे ती एक अडचण समोर दिसून येते. त्यामुळे अजूनही पालकांना चिंता असणार आहे, कारण की अजूनही त्याचं यादी काही जाहीर होणार नाहीये. आपल्याला वाटत होतं की आज कोर्टाचा निकाल लागेल, कारण की कोर्टाने मागची जी सुनवाई झाली होती अंदाजित अठ्ठावीस जूनला माझ्या माहितीप्रमाणे जी सुनवाई झाली होती त्याच्यामध्ये म्हटलं होतं की अंतिम निकाल जो आहे कोर्ट अकरा जुलैला देईल, परंतु अकरा जुलैमध्ये पूर्ण दिवस त्या प्रक्रियेमध्ये गेलेला आहे, समजून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये गेलेला आहे. त्यामुळे अधिकचा वेळ लागू शकतोय, त्यामुळे अजून थोडंसं थोडंसं वेळ जाईल असं याच्यामध्ये दिसतंय. त्यामुळे आरटीई मध्ये ज्या प्रवेशित मुलं जी आहेत, प्रवेशित बालकं आहेत किंवा प्रवेशित बालकांचे पालक आहेत, त्यांनी थोडं आता थोडंसं सबुरीने घेणं आवश्यक आहे आणि आपल्याला थोडंसं समजून घ्यावं लागणार ह्या सगळ्या प्रक्रिया काय आहेत. आणि तुर्तास तर एवढंच सांगेन की अजूनपर्यंत आरटीई प्रवेशाचे ऍडमिशन सुरू झालेले नाहीयेत, त्यामुळे थोडं आपल्याला थांबावं लागणार आहे काही दिवस. आणि त्याच्यानंतर काय निकाल लागतोय किंवा काय हे चालू आहे त्याच्या संदर्भातलं जे याचिकाकर्ते आहेत त्यांच्यासोबत सातत्याने बोलणं चालू आहे, त्यांच्या माध्यमातून माहिती घेणं चालू आहे. जी काही माहिती समोर येईल ती माहिती आले आल्याबरोबरच तुम्हाला यूट्यूब लाईव्ह माध्यमातून असेल किंवा योजनासंदूक चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून असेल ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तुर्तास आपण इथे थांबूयात. आपण योजनासंदूक चॅनल पाहत आहात, योजनासंदूक चॅनल बरोबर जोडून आहात, परंतु ही माहिती इतर लोकांसोबत सुद्धा तुम्ही शेअर करा, जेणेकरून जी लोक मुलं पालक जी आरटीईच्या ऍडमिशनची अजून वाट बघतायत, यादीची वाट बघतायत, त्यांना सांगा थोडंसं अजून तुम्हाला थांबावं लागणार आहे. हा लढा तुमचा जारी असणार आहे, ज्या ज्यामध्ये नऊ फेब्रुवारीचा जो अध्यादेश काढण्यात आला होता तो अध्यादेश खारिज करावा आणि पूर्ववत आरटीईची प्रवेश प्रक्रिया राबवण्यात यावी, याच्यासाठीचा जो तुमचा लढा आहे त्या लढ्याला आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि लवकरच या याच्यातून एखादी चांगली बातमी तुमच्या समोर यावं हीच आमची इच्छा आहे. सो धन्यवाद मंडळी. योजनासंदूक चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.